वालुकेश्वराच्या दांडीवर वसलेला हा सरकारी बंगला मुंबईकर मोरांसाठी सुरक्षित निवारा ठरलाय. हा सरकारी बंगला आहे आपल्या राज्यपालांचं निवासस्थान, अर्थात raj bhavan. आजच्या जागतिक मोर दिनी जाणून घेऊया राजभवनात अधिवास करणाऱ्या मोरांविषयी. नमस्कार, mahamtb आपलं स्वागत.
Raj Bhavan generally this place you can say is regarded as a hotspot of biodiversity. जैवविविधतेचा हा इतका हॉटस्पॉट इथे राहिलेला आहे आणि अनेक वर्षांपासून. आता अलीकडेच पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अली यांची जयंती झाली. डॉक्टर सलीम अली यांनी राजभवनला अनेकदा येऊन पक्षी निरीक्षण केलं आहे असे जुने लोक सांगतात. त्यानंतर बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीने एक कॅटलॉग तयार केला होता आणि त्यात केवळ birds of Raj Bhavan, flora and fauna of Raj Bhavan हेच केलं नाही, तर marine life in and around Raj Bhavan हे सुद्धा डॉक्युमेंट केलं होतं. त्याचा एक कॅटलॉगसुद्धा तयार केला होता. या ठिकाणी मोरांचा अधिवास अनेक वर्षांपासून आहे. पण ते अशी नैसर्गिक वातावरणातच इथे असतात. त्यांना काही कुठे इथे थांबा म्हटलं तर इथे थांबा असे नाही. ते अनेकदा ते शहरातही बाहेर अन्नाच्या शोधात जातात, पण त्यांची इथे खाण्याची अगदी व्यवस्था आता चांगली आहे आणि सुदैवाने मोरांची संख्या बऱ्यापैकी स्टेबिलाईज झाली आणि आता वाढते पण आहे.
मलबार हिलच्या या संपूर्ण परिसरात पूर्वीपासूनच वन्यजीवांचा अधिवास आहे. 1822मध्ये मलबार हिलवर वाघाचं दर्शन झाल्याची नोंद आहे. मुळातच हा संपूर्ण भाग इंग्रजांनी शिकारीचं जंगल म्हणून राखला आणि शिकारीसाठी आल्यावर राहण्याची सोय म्हणून जे हंटिंग लॉन्ज बांधलं ते पुढे जाऊन झालं आजचं raj bhavan. सध्या raj bhavan हे राजकारणाचं केंद्रबिंदू असलं तरी आजही अनेक प्रकारचे पक्षी आणि सस्तन प्राणी या परिसरात निवारा करून आहेत. खास करून या भागात पक्ष्यांची विविधता समृद्ध आहे. राखी धनेश, ठिपकेवाला पिंगळा, पोपट हे पक्षी या परिसरात दिसत असले तरी यामध्ये मानाचं स्थान मिळालंय मोरालाच.
मधल्या काळात असं झालं होतं की इथे भटके कुत्रे, मुंगसांचा थोडा वावर वाढल्यानंतर मोरांची संख्या वाढण्यावर, खास करून मोरांची पिल्लं वाढण्यावर, त्यांची अंडी बरोबर सेप उबवण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण झाले होते. आणि इनफॅक्ट या ठिकाणी पंतप्रधान महोदय आले असताना त्यावेळचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी सार्वजनिकरित्या सांगितलं होतं की हे मोरांचा अधिवास वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
सुदैवाने त्यांच्या प्रयत्नांना सगळ्यांचे यश आलं आणि आज मोरांची संख्या साधारण 20-22 इतक्यामध्ये आहे.
मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. जगात मोराच्या एकूण 3 प्रजाती आढळतात. भारतीय उपखंडातील भारतीय मोर, दक्षिण पूर्व आशियातील हिरवा मोर आणि आफ्रिकेच्या काँगो खोऱ्यातील आफ्रिकन मोर. या पक्षाच्या नराला मोर तर मादीला लांडोर म्हणतात. मोर हा मिश्र आहारी आहे, म्हणजेच तो फळे, धान्य, साप, उंदीर, सरडे, कीटक हे सगळं खातो. दिवसभर खाद्य शोधत फिरून रात्री एखाद्या मोठ्या झाडावर विसावतो. त्याचे पाय बळकट असून या पायाच्या मागच्या बाजूला असलेल्या बोटांवर तीक्ष्ण शुंडिका असते. दोन मोरांमध्ये भांडण झालं की या शुंडिकेच्या साहाय्याने ते एकमेकांवर हल्ला करतात.
हा राजभवनचा परिसर साधारण 47 एकरचा परिसर आहे. तर त्यांना पूर्ण मुक्त क्षेत्र आहे. त्यांना जिथे वाटेल तिथे जातात, पण अंडी देताना तरी लांडोर सुरक्षित राहील एवढी काळजी घेत असते. त्यांना निसर्गदत्तच ती देणगी आहे, त्यामुळे ते सुरक्षित जागी असे अंडे देतात. मधल्या काळात जेव्हा जसं म्हटलं की भटके कुत्रे किंवा मुंगसांची संख्या वाढली होती, तेव्हा कधी कधी ते बाहेरच्या बिल्डिंगवर पॅरापेटवर वगैरे द्यायचे. त्यावेळी मग अंडी पडून फुटायची वगैरे अशाही घटना घडल्या. काही पिल्लांना पण बाकी पक्ष्यांनी खाल्लं, असंही झालं. पण आता सुदैवाने या घटना कमी झाल्या आहे आणि आता ते स्टेबिलाईज झाल्या आहे. मोरांसाठी इथे जागा आहे. आम्ही एक प्रयोगही केला होता. टाटा ट्रस्ट यांनी मदत पण केली होती त्या प्रकल्पासाठी. मयूर संवर्धन, मयूर विहार असा एक प्रकल्प केला होता. पण असं लक्षात आलं की मोरांना असे बंद जरी एन्क्लोजर खुलं असते वरून, तरी त्यांना त्या ठिकाणी राहायला आवडत नाही. त्यांना मुक्त विहारच आवडतो. त्यामुळे जरी त्यांच्यासाठी एक थोडा सेफ झोन तयार केला होता, ते त्या सेफ झोनच्या भिंतीवर बसायचे किंवा बाहेर उडायचे. तर त्यांना त्यांच्या मतानेच राहायला आवडते.
मोर एकापेक्षा अधिक जोडीदारांसोबत राहतो. एका मोराबरोबर बहुधा 2 ते 3 लांडोरी असतात. विणीच्या काळात मोर पिसारा फुलवून लांडोरीसमोर नाचतो. मोराचा नाचण्याचा कालावधी आणि पिसांची संख्या यानुसार लांडोर मोराची निवड करते. मादीचा अंडी घालण्याचा हंगाम दक्षिण भारतात एप्रिल ते मे महिन्यात आणि उत्तर भारतात जानेवारी ते मार्च महिन्यात असतो.
राजभवनच्या दारात देखील आपले मुंबई पोलीस दलाचे जवान अधिकारी उभे असतात. ते सुद्धा काळजी घेतात की या मोरांचं संरक्षण व्हावं. बाहेरनं कुठनं कुत्रे जे येत असते तिथं ते त्यांचा मज्जाव करतात. कधी चुकून जो मोर बाहेर गेला त्याला हळूच प्रेमाने बोलवून आत घेतात की त्यांनी इथे राहावं.
आज त्यांना खाण्याची फीडिंग सेंटर काही काही ठिकाणं आहे निर्देशित, त्या ठिकाणी त्यांची खाण्यापिण्याची अगदी व्यवस्था असते. त्यामुळे सगळ्यांकरताच हा अभिमानाचा विषय आहे की मोर या शहरात नाही पण आपल्या या raj bhavan परिसरात राहतो. ही सर्वांकरताच अभिमानाची गोष्ट आहे आणि सर्वच त्याच्याशी प्रेमाने वागतात.
राजभवनाखेरीज मुंबईतील काही भागात मोरांचं वास्तव्य आढळतं. खास करून मुंबईतील बंद पडलेल्या कारखान्यांच्या जागेत मोर वास्तव्यास आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात मोरांची कमी झालेली संख्या देखील चिंतेची बाब आहे. मात्र राजभवनात मोरांना मिळालेला हक्काचा अधिवास पाहता येथील मोरांनी देखील raj bhavan आपलंसं केल्याचं लक्षात येतं. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी mahamtbला फॉलो करा. धन्यवाद.